Kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
महात्मा ज्योतिबा फुले चौक किनवट येथे आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार अठरा रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किनवट माहूर मतदारसंघाचे आमदार प्रदीप नाईक हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार भीमराव केराम, शिवसेना नेते ज्योतिबादादा खराटे, नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमानीवार, माजी शिक्षणाधिकारी आनंद वाडे, अभियंता प्रशांत ठमके, सौ सूर्यकांता कोटरांगे हे उपस्थित होते. प्रथमतः सावित्रीबाई फुले व महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच विद्यार्थी व मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारे भाषण झाले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अभय महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल पाटील कराळे, विजय पोलासवार, दादाराव कयापक, पत्रकार आनंद भालेराव, विजय जोशी, किरण ठाकरे, राजेश पाटील, उत्तम कानिंदे इत्यादी मान्यवर व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kinwat today news, Kinwat, Nanded.
अठराशे अठ्ठेचाळीसच्या काळामध्ये चूल आणि मूल याच्या पलीकडे स्त्रिया जात नव्हत्या, परंतु महात्मा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या या विचारामधून अंधारामध्ये अधोगतीमध्ये असलेल्या या समाजाला बाहेर काढण्याचं काम बांधवांनो या फुले दाम्पत्यांनी केलं. सती जाण्याची प्रथा असो, स्त्रीभ्रूण हत्या असो, याविरुद्ध सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले लढलेत आणि ह्या प्रथा त्यांनी बंद केल्या. समाजाचा संसाराचा गाडा चालत असताना स्त्री आणि पुरुष ही दोन समान चाके आहेत आणि ती समान चालली पाहिजे हे निश्चित त्यांना माहिती होतं. आज बांधवांनो, पुरुषाच्या खांद्याला खांदा लागून नव्हे तर पुरुषाच्याही दोन का सुतभर जास्त या ठिकाणी स्त्रिया आता काम करायला लागलेल्या आहेत. हे त्यांच्या विचाराचं आज या ठिकाणी प्रतीक आहे. सावित्रीबाईंनी आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी केवळ माळी समाजासाठी नव्हे तर बांधवांनो तमाम बहुजन समाजासाठी, सर्व समाज बांधवांसाठी हे जे केलेलं कार्य आहे हे कदापि न विसरणार आहे. मी माझ्या वतीने आज सावित्रीबाईंच्या या जयंतीनिमित्त विनम्र असं अभिवादन करतो.
सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजन बांधवांना, सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आमचे कार्यकर्ते मच्छीमारजी योगायोगाने नगराध्यक्ष आहेत. आपण मच्छीमारजी घोषणा कुठल्याच करायच्या नाही, परंतु या ठिकाणी प्रयत्न करायचे. तुम्ही सुद्धा बहुजन समाजामध्ये नगराध्यक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते, महात्मा ज्योतिराव फुले जन्मले नसते तर मच्छीमारजी तुम्ही सुद्धा स्टेजवर बसले नसते, आम्ही सुद्धा स्टेजवर बसलो नव्हतो. या समाजाची जाणीव, त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवून या ठिकाणी आपण काम करायचं आहे. कुणालाही काही आपण नुसतं पत्र देऊन बाजूला व्हायचं नाही, तर या ठिकाणी प्रयत्न करायचा. आपण प्रयत्न जर केला तर निश्चित तुमचं सुद्धा नाव या ठिकाणी लोक घेतील. आणि एकच महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाईच नाही, जर या ठिकाणची ज्यांनी या ठिकाणी या समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेला त्यांच्या जागेचा प्रश्न या ठिकाणी अंधारमय होता कामा नये याची काळजी आपण घ्यावी. या पुतळ्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार. सरकार आपला आहे, ज्यांचं दहा वर्ष सरकार होतं ते करू शकले नाहीत. आमदार साहेब आता म्हणते की मग सरकारच नाही म्हणते. हे असं म्हणजे टोलवा टेलवी आपण या ठिकाणी करायची नाही. माणसाला जर काम करतो म्हणून त्याला कुठलीही गरज नसते. तर ठरवायला पाहिजे की आपल्याला हे काम करायचं आहे, आपण ते काम करू शकतो. तर निश्चित माझ्या तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, जर कुठे मदत लागली तर या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सांगा. आपण या ठिकाणी पुतळ्याचं काम या महापुरुषांच्या करावं एवढं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि संयोजकाचे या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
स्मारकासाठी शंभर टक्के आम्ही सगळी आता मंचावर बसलेली सगळी टीम आणि आम्ही सगळे झटू, म्हणजे जागा निश्चित करून चर्चा करू. सज्ञान महिला सज्ञान होण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी खूप मेहनत केली, त्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलो. महिला शिक्षण महिला पुरतं मर्यादित नसते, कुटुंबासाठी महत्वाचं असते.
आजच्या कार्यक्रमाचा आजचा कार्यक्रम हा किनवट नगरीमध्ये माझ्या दृष्टीने, माझं वय असेल पण माझ्या दृष्टीने हा पहिलाच कार्यक्रम आहे. हा एवढा मोठा कार्यक्रम आणि ह्या प्रकारे इतका चांगला होईल असं मला वाटलं नाही. खरंच चांगलं वाटलं, कारण सावित्रीबाई फुले यामुळे शिक्षण महिलांना जो स्टेज मिळाला आहे तो मिळूच शकला नसता जर त्यांनी पुढाकार नाही घेतला असता. त्यांच्या मागे सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले होते, पण सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला म्हणून स्त्रियांना हा स्टेज मिळाला. त्यामुळे प्रथमतः त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देऊन कार्यक्रम चांगला झाला असं वाटत आहे मला. पण त्यांच्या पुतळ्याची जागा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा संयुक्त पुतळा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे एकाचाच पुतळा नाही तर दोघांचा व्हायला पाहिजे. आणि खरंच आमदार साहेबांनी म्हणले होते की आणि दादांनी म्हणले ज्योतिबा दादांनी की हा पुतळा इथं चांगला नाही. आणि सोबतच प्रशांतजी खनके साहेबांनी मला सांगितले की ही जागा योग्य नाही.
बरोबर आहे, ही जागा योग्य नाही. पण मी आदरणीय काकांना म्हणजे भीमराजी केराम किनवटचे सर्व सभा म्हणायला काय हरकत नाही, यांना मी एक यांच्यासोबत चर्चा करून गोंडराजे मैदानच्या समोर आहे तिथं आम्हाला नाही का स्टेडियम बांधायचं आहे आणि तिथं ह्या दोघांचा पुतळा उभा राहावा असं त्यांच्याशी चर्चा करून आणि समितीत चर्चा करून तुमच्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करेन. सर्वात महत्वाचं म्हणलं तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचा पुतळा हा गावातील मध्यभागीच हवा आहे, कारण की शिक्षणासाठी ते आपलं प्रतीक आहे आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई हे तर सर्वात मोठे जगासमोर असलेले प्रतीक आहे. त्यामुळे त्यांचा पुतळा गोंडराजे मैदानात व्हावा अशी माझी इच्छा आहे. नगराध्यक्ष म्हणून मी घोषणा करू शकत नाही, पण काकांना आणि यांच्या समितींना, देवराजी केराम काका म्हणजे यांना यांच्यासमोर चर्चा करून नंतर ठरवेल आणि तो पूर्ण पुतळा आणि त्याचं जे डेव्हलपमेंट आहे ते आम्ही सर्व नगर परिषदच्या नियमामध्ये बसून करण्याचा आमचा विचार आहे. त्यामुळे सर्वांना ज्योती ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि माझे दोन शब्द संपवतो.
आनंदची जी काय भूमिका आहे, जगाच्या पाठीवर ज्या ज्या म्हणून महापुरुषांची प्रचंड अशा पद्धतीचं इथल्या भारतवर्षातल्या मानव जातीच्या उत्कर्षासाठी जे काम आहे, ज्यांच्या आदर्शाने, ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या विचाराच्या आधारावर तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी उभे आहोत. आणि म्हणून उद्याच्या पिढीलाही प्रेरणादायी होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे विचार हे सातत्याने तुम्हाला आम्हाला ऊर्जा देत राहावे, त्याचं सातत्याने स्मरण होत राहावं, दिशा मिळत राहावी, या उद्देशाने त्यांचे स्मारक झाली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि म्हणून या ठिकाणी इथून वीस पंचवीस वर्षापूर्वी जवळपास दीड ते पावणे दोन महिने ते जवळपास सहा ते सात महिने पोरांना नगरपालिकेच्या विरोधामध्ये महात्मा फुलेंचा पुतळा बसवण्यासाठी आंदोलन करावं लागलं. इथे एक हॉटेल होत आणि मी नामोल्लेख करणार नाही, कोणाचं उपमर्दही करणार नाही. अनेक वेळा विनंत्या करून नगरपालिकेने त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं होतं. मग शेवटी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर प्रेम असणारे, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारावर श्रद्धा असणारे चळवळीतल्या कार्य कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन साखळी उपोषण जवळपास पाच साडेपाच महिने या ठिकाणी चालवलं. हॉटेल या ठिकाणी काढण्यात आलं. दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका झाल्या, त्यावेळेस आज आनंद जसा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आहे, त्या काळामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये अल्पकाळ का होईना भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची संबंधित मी होतो आणि भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर माझे लहान बंधू शंकर केराम ह्याच विभागातून नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्या आंदोलनाला त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी नगरपालिकेने थोडंसं उग्र स्वरूप धारण केल्यामुळं या ठिकाणी हा चबुतरा त्यांच्या काळामध्ये झालेला आहे. ते आता हयात नाही. ही देणं आहे आमची महात्मा फुलेंच्या प्रती असणारी श्रद्धा आणि त्या विचाराशी बांधील. म्हणजे आपण स्मारक बांधलं किंवा पुतळा उभा केलं म्हणजे फार मोठी मेहरबानी केलेली नाही. जी आम्हाला ओळख आहे, जे नाव आहे, चार लोकांमध्ये आम्ही वागतो, बोलतो, चालतो, ही ऐश्वर जे काय जे मिळालं असेल, गावकुसाच्या बाहेर असणाऱ्या माणसाला माणूस म्हणून जगण्याची मुभा आणि सन्मान ज्या काही महापुरुषांच्या रूपाने जे मिळालेलं आहे ते महात्मा ज्योतिराव फुले असेल, बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, ही सगळी महापुरुष आहेत. आणि म्हणून या विचाराला आपण स्मरण केलं पाहिजे. समोर नगरपालिकेने अतिशय मोठ्या परिश्रमाने म्हणजे फार मोठ्या मेहरबानीने हा विचारपीठ दिलेला नाही दादा. आज इथे ज्या आमच्या मित्रांनी घोषणा करून गेलेल्या आहे, हा घोषणा केल्या पण मी दंडणी केलेली नाही. प्रमाणिकपणे व्यवस्थित रीतसर अशा पद्धतीचे करून हा एक आरक्षित जागा नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये एवढीच मोठी आरक्षित जागा आहे, दुसरी जागा नाही. ही पंच्याण्णव सालामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा एक कार्यक्रम या ठिकाणी आपण घेणार होतो आणि म्हणून ह्या विचारपीठाच्या समोर ही पूर्ण दोन्ही कॉम्प्लेक्स बांधले गेले. कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्सच्या वरती ज्योतिबा आपण बघा, त्या स्टेजवर आपण यशवंतराव पालिका बाजार असं नामकरण दिलेलं आहे. स्टेज समोर बांधल्या स्टेजवर शरद पवार बरोबर भाषण देत असताना यशवंतराव चव्हाण पालिका बाजार असं नामकरण दिलं पाहिजे. हे माझं स्वार्थ होतं दादा, जसं तुमचं स्वार्थ होता मला अध्यक्ष करण्यामागे. पण दुर्दैवाने प्लेगची साथ त्या ठिकाणी आली, शरद पवार येऊ शकले नाही, सभा रद्द झाली. अतिशय घाईघाईमध्ये हे डायस आपण त्या ठिकाणी बांधलेला आणि तेव्हापासून आम्ही सत्तेमध्ये नाही. आधी सत्तेमध्ये नसल्यामुळे डायस बांधण्याचा प्रश्नच येत नाही. पण नगर नगरपालिकेने अधिकृत ही जागा हुतात्मा गोंडराजे शंकरशाह रघुनाथशाहच्या नावाने आरक्षित केलेल्या आहे. तशा पद्धतीचे नगर विकासापासून ते मंत्रालय स्तरावरून त्याची पूर्तता आपण करून ती सगळं केलेले आहे. म्हणून ही जागा तरी ते त्या ठिकाणी सुरक्षित आहे. कदाचित शंका अशी होती की ती सुरक्षित राहू शकली नाही.
परंतु मला असं वाटतं या ठिकाणी जे चबुतरा आपण या ठिकाणी डायस बांधलेला आहे, विचारपीठ बांधलेला आहे, डिसमेटल आपण करणार आहोत. डिसमेटल करत असताना त्याला स्टेडियमच्या स्वरूपामध्ये जे बांधकाम करणार आहोत, अतिशय सुटसुटीत आणि चांगल्या पद्धतीचं असणारी जागा जेवढी लागेल अपेक्षित या ठिकाणी, म्हणजे त्याची व्यवस्था, देखभाल, सगळ्याच गोष्टी आणि जे त्या विचारपीठाची देखभाल होईल, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे दोघांची देखभाल त्या पद्धतीने होईल. अशा पद्धतीचं वाडेदादा आहेत, आमचे ज्योतिबा आहेत, आपली सगळी कार्यकर्ते मंडळी आपण बसून तसं ठरवू आणि ते त्याला मूर्त स्वरूप देऊ. आता दादाने म्हणल्यासारखं सकाळी सकाळी आरोळी झाली, कोणीतरी येणार होतं, वाटणार होतं, असं जर प्रकार झाला तर होणार शक्य नाही. ते आरोळी होणं तर होऊ द्या, पण हे केलं पाहिजे. कारण आता मी ज्योतिबांशी बोलत होतो, खरं म्हणजे नांदेडमध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा दोन्ही महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा दादा एकत्रित पुतळा झाला पाहिजे, ही जुनी आमचीच मागणी सगळ्यांची. खरं म्हणजे त्याचे हकदार उद्घाटक म्हणून कोण होते ज्योतिबाला माहित आहे, मलाही माहित आहे, पण दुर्दैवाने पक्ष आडवा आला. आज ते भले राष्ट्रवादीचे नेते जरी असले पण आपले नेते आहेत ना, ते विचाराचे नेते आहेत, परंतु त्यांना न बोलवता छगन भुजबळांना त्या ठिकाणी आता गहलोत गहलोत ते बहुजन समाजाचेच नेते आहेत, परंतु आता ह्या निवडणुकीच्या समोर पुतळ्याचं सुद्धा राजकारण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या महापुरुषाच्या नावाच्या विचाराचं हे अपयश आहे आणि असं होता होता कामा नये. अतिशय पण सुंदर पद्धतीचं महानगरपालिकेने तो पुतळा उभा केला, त्याही पलीकडे जाऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे एकत्रित संयुक्त पुतळा, त्याच्या भोवताल तसं सुशोभीकरणाचं व्यवस्थित गार्डन, त्या ठिकाणी विरंगुळा म्हणून किमान आपण रोज त्या ठिकाणी बसता आलं पाहिजे, त्यांच्या विचाराचं स्मरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशा पद्धतीचं व्यवस्थित आखणी आपण सामूहिकरित्या त्या ठिकाणी करू. मी तुमच्या सोबत आहे. मताच्या प्रक्रियेच्या दृष्टिकोनातून ही भूमिका नाही, कारण तुमचे आमचे आधारस्तंभ आहे आणि म्हणून ज्या माणसाच्या कार्याच्या रूपाने आज इथे आमच्या सावित्रीच्या लेकी आहे, एकूणच सगळ्या आमच्या माता भगिनी सगळ्याच सावित्रीच्याच लेकी आहे. आमच्या तरुण मुली बोलल्या ह्या आमच्या लेकीच आहे. केवळ माळी समाजाच्या आमच्या महिला आहेत म्हणून ह्या एवढ्याच नाही, भारतवर्षामधल्या जेवढ्या म्हणून असणाऱ्या स्त्रिया आहेत त्या संपूर्ण सावित्रीच्या लेकी आहेत, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. माळी समाजाची आमची असणारी सावित्री माई असल्यामुळे माळी समाजाच्या महिलांनी उपस्थित राहावं असं नाही, सगळ्यांनी राहिलं पाहिजे. पण पहिल्यांदा माळी समाज बांधवांनी हा कार्यक्रम घडवून आणल्यामुळं हा पायंडा अधिक सर्व समूहाला समावेशक होईल अशा पद्धतीचे अपेक्षा आशावाद राहू आपण घडून येऊ, चांगली गोष्ट आहे.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.